हाय गाईस, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या आहे जत्रा, आम्ही चाललोय सगळी पाया पडायला. तर
हिंदीमध्ये असलं असं ना, चलो गाइस हम जा रहे हैं पाया पड़ने.
हा कैसा कैसा
हम आउटपुट दिखाओ, आउटपुट.
आउटपुट दिखाओ, सबका आउटपुट दिखाओ. चला जाऊ आपण डायरेक्ट मंदिरात. गाईस गर्दी बघू शकता, हे बघ, हे बघताय. आम्ही शॉर्टकटशी पडलो, तुम्ही आता लाईनशी पडा पाया. आम्ही VIP आहे.
साधा काम नाही आमचा. हो, साधा काम नाही भाई, पटून घ्यायचाच नाही साधा काम.
हाय कर हाय हाय बोल, जत्रेला ये, जत्रेला ये
जत्रेला या.
बोल बोल जोरात. हा गाईज याचा अवतार बघा,
घामटले.
घामटलंय फुल घामटलंय. गरमी बघू शकता का तुम्ही? गरमी गरमी गरमी.
एसी की आदत.
पाणी टपकतंय, पाणी टपकतंय.
गर्मी की आग, गर्मी की आग. ए हट, कलर झाला माझा.
गाईज इथं रांगोळी करतात, रांगोळी रांगोळी काढा घेतली आता. हे बा आमचा देऊळ सजवणारा माणूस,
हो बघ, भटजीने हार तोडला.
बाजूने हार तोडला. हे बा यांची फुलं काय बोलली, फुलं काय बोलली यांची.
भटजीने डेकोरेशनची आखी वाट लावली.
योगेश पाटील बा, ए योगादा, योगेश पाटील.
तिथे जा, पुढे जा, पुढे जा अजून. पुढे मधीत मधीत.
गाईज ही बघा,
हा जोरात जोरात जोरात. हा
मार उड्या मार, उड्या मार, उड्या मार, जोरात उड्या मार.
जोरात जोरात.
भय मामा ना, इथं बघ, इथं बघ.
ए तुला नाही, जा पटकन, मार मार.
इथे बघ ना, इथे बघ.
मामाकडे बघ ना तिथं, मधीच जा तिथं, तिथं पाठीचा पाठीचा. हा मामाकडे बघ आता, मामाकडे बघ. हा.
ये ये इथे इथे बघ, इथे बघ.
हा नाना आला पाय पडणारा नाना. नाना तुम्हाला दोन शब्द बोल काहीतरी जत्रेबद्दल आपले.
यात्रेनिमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा.
अजून अजून काय अजून?
आमच्या तळवली गावची गावदेवी नवसाला पावते आहे. सर्वांनी यात्रेला जरूर यावे.
हा चला चला. यो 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 यो. संतोष संतोष
फोटोशूट चाललंय.
संतोष काय बोलता? संतोष काय बोलता? कंची पावती वाढू, कंची पावती वाढू.
होलीची पावती.
हा संतोष कंची पावती वाढू. संतोष हा संतोष संतोष कंची पावती वाढू.
होलीची पावती, होलीची बॅलन्स आहे आता, जत्रेची बाकी.
योबा
माझा होल तुला कला आवरी चिंता रे.
गाईज उसाचा रस आणलाय, उसाचा रस.
भैयाला बी दाखव जरासा.
उसाचा रस आणलाय यांनी.
ए कुर्त्यावर पारलास.
हे काय
ए मला
ही सब करते उसाचा रस.
सर्वर.
योबा तू आहेस. जय जय. गाईज उसाचा रस पितो आम्ही, उसाचा रस.
ए यार चेस करा ना, बियर चेस करा.
हा, चेस चेस.
अरे बाबा मला नाही चेस करायचा बाबा.
सफेद आहे, सफेद आहे, नको.
अरे जरासा घुटमार.
अरे घोट मार, एक घोट मार ना.
तू पण.
फेस पी फेस.
अरे मला देतो.
अरे घुटमार याचा बघायचा फेस निघाला.
योबा
वकले नाही सगळ्या.
बियर जाम हलवलेली.
1 1 2.
गाईज आम्ही चाललो पाय पडून आता घरी सगळी. ऊन बेकार वाटतंय, ऊन बघा डेंजर दिसतं ऊन.
ते काय दिसतं रे त्याच्यावर.
हे दोघं जण करपल्यान करपल्यान ती करपल्यान.
एक आड कच्ची आहे.
चला आता संध्याकाळी भेटू, संध्याकाळी आपण संध्याकाळी भेटू. गाईज आम्ही निघालो आता जत्रेत जायला. आपला मेंबर बी आला.
तुम्हाला बघायला आलतो, काय गेलतो तुमच्या घरा गेलतो.
आता मी कालच आहे हो.
चला जाऊ आता डायरेक्ट जत्रेमध्ये.
बघा लग्नाची तयारी कशी वाटते तुम्हाला?
लग्नाची तयारी बघा नाण्याची.
नानीची लग्नाची तयारी. ओ my God.
अरे अरे पलता कुठं?
नाणी तयार झाली, आता विचार झाली बघ.
आत्या बेलापूरची आत्या कुठे आहे?
ये बोल, काय बोलता, बोल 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 ए संतोष, बोल संतोष, परत बोल बोल ए संतोष, ए बोल संतोष, काय बोलता? ए बोल ना संतोष, काय बोलता? हा बोल संतोष, काय बोलता? संतोष, संतोष काय बोलता? हा बोल, काय बोलतो, काय बोलतो?
तर गाईस आपले पाटलांचे प्रमुख पाहुणे आले, बघू शकता तुम्ही.
पाटलाचे प्रमुख पाहुणे आकाश पाटील आमच्या रोज जोडलेले आहेत आज.
काय बोल
काय
बघा, लिवले बघा काय फोटो काढता हो. सगळी जण फोटो काढताना तुम्हाला दाखवत आहो.
आता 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 सामनाचा फोटो, सामनाचा फोटो.
फोटो काढते, चला चला चला.
हे आमचा प्रवेशद्वार आहे, हे आमचा प्रवेशद्वार आहे आणि आम्ही चाललोय आता.
आणि तो माथेरानचं मॅचिंग दिसतंय.
आणि आमचा वेतन पाटील भेटला आम्हाला.
हा कुठे चालला आता?
आम्ही चाललोय जत्रे फिरायला.
मला पण फिरव जत्रेन जरा.
चल मग चल, चलो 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 क्लाइंट चलो.
चार चार चार
2 4 6 अजून 2 बघा. ध्रुवची जोडी बोला.
ए तुला वॉच पाहिजे ना?
Watch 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 watch.
काढ काढ अजून काढ.
ए पुढच्या वर्षी भूताला पाहिजे का ते बघ भूताचा मास.
ऐक हे बघ भूताचा मास पाहिजे कोणाला पाहिजे ते? हा तो काय घेता तुम्ही, काय घेता? बघ डॅन्जर दिसतंय आत्या बघ. काय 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 चाललंय तुमचा?
काही नाही, लिंबू पाणी पित होती.
ब्लॉग मध्ये येशील, ब्लॉग मध्ये. चला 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 ए, चला पुढं पुढं पुढं. काय जायचं आहे?
फॅन धावत आहे.
नाही नाही, मला धावायचं आहे.
गाईज, आम्ही होडीमध्ये बसले, होडीमध्ये, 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 होडीमध्ये बसलो, होडीमध्ये, होडीमध्ये बसलो.
गाईस गाईस, आम्ही होडीमध्ये बसले हो. काय रामदास बोट मध्ये बसलो आम्ही, रामदास बोट.
रामदास बोट मध्ये बसलो, रामदास बोट मध्ये.
आता रामदास बोट फटाफट चालणार आहे.
चला चालू आले. इथं आकाश पाळणा, आकाश पाळणा, बारका आकाश पाळणा. हे बघ.
ए फास्ट कर रे भैया, भैया फास्ट कर रे.
चला भैया, फास्ट कर, फास्ट कर भैया.
ए भैया लेना बात जल्दी जल्दी.
अयो बा. अयो.
तू कला डुलतो.
ये देख,
अरे मजा नाही, अरे मजा नाही, अरे मजा नाही.
ये पॉलिसी क्या दे
ओ होडी होरी होरी. ए भैया फास्ट कर.
भैया इनके ऊपर जान दे.
अरे ती लोक अशी आपण वरती जाव, ही लोक नाही जाणार. वेट टाकत त्या साईडला आहे, वेट त्या साईडला आता.
ओ आकाश पाळणा, आकाश पाळणा.
आकाश पाळणा बघ भेंडी, आकाश पाळणा येऊ बा बाबा.
धोबा आम त्यांनी बसू, त्यांनी बसू आपण.
आणि स्क्रू ने लावला.
गाईस बाहेर स्क्रू नाही लावलाय बघा, स्क्रू नाही लावला बाबा.
देवा देवा देवा.
ए बाबा पर्वत. अभी अपना काम तमाम,
ठोक दे इनको, ठोक दे साले.
अभी काम तमाम होने वाला है सबका, सबका काम तमाम होने वाला है अभी.
एक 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 आले, एक आले इथे, एक आले लवकर.
ये देखो अपना एक मेंबर. ए चढ ऐसी चढ चढ ऐसा चढ.
ये परत बसू, परत बसू, ये परत बसू. त्याला थांबव याला. ये
भैया काही घुमवत नाही, उभं राहिलो तरी काही नाही.
जोर दे, जोर दे.
भैयाला बरं जोर दे जरा अजून. भैया काही खाऊन नाही आला भैया. हे भैयाला पाणीपुरी द्यायला पाहिजे भैयाला. हे बा आपला चष्मा घातल्या मस्त पैकी. 1 2 3 गो. आम्ही होरीला आलो. चिकन चाले चिकन भेटले आपल्याला.
अरे आवाज येते का?
आणि एकदा कैसा बराच ना नीता वहिनी आहेत.
हे वहिनीला पण दाखव आता, यांचा बारका पण दाखव.
बारका काय आहे उभा बारका <laughs> परला चालेल आपल्या जत्रेन आहे ना.
काय बोलतो मग?
ए भैया जोर से ढकल. ए काय याची टरकले,
फिरव फिरव फिरव. अरे मस्त पकडायचं, पकडून बस.
मेरे को घर जाना है.
मस्त मस्त, फास्ट फास्ट.
अरे घुमाव घुमाव.
ए मान पप्पा आला.
एक नंबर, एक नंबर. मार आज फास्ट. इथं बघ, इथं बघ. भैया स्लो होता.
<laughs> ए मम्मी. तर गाईस आहे शॉपिंग चालले.
हा, आता घास नाही एवढा.
ए, केवढ्याला?
हर्ष येते सगळ्यांना.
किती?
हर्ष पैसा येले जाम.
150.
तू काय घेतो?
शॉपिंग करायला येते, शॉपिंग करते.
हे चांगलं वाटतं तुम्हाला. अरे ते सिंपल काय घेतं?
ही एक तुला घे, ही एक तुला घे.
अरे हे खावा घ्या लवकर.
ये खाऊ का जाऊ?
जेवायचं पण हे पण खावायचं. आणते की काय?
चला पटापट पटापट पटापट. यमी.
गाईस पिस्ता बसले सगळी बघ. हे बघ इथं घेऊन, हे बघ घेऊन बसलं येऊ पिस्ता.
अरे पहिला बोलते पिस्ता पाहिजे, नंतर बोलते थांब ना.
नंतर बोलते थांब ना.
हे तुला नको करा.
खाल्लं मी.
आवरा खाल्लं हे बघ, आवरा खाऊन बसलं एकटाच. गाईस, काय आहे? Soya chips, soya chips.
मेवणी सर्व खावायला भारी लागलं. मेवणी सर्व खाल्लं.
नको. गाईस काय आणलंय?
कलेजी.
अजून?
पेटा.
अजून?
पेटा पेटा.
गाईस नाणीने आणले बिर्याणी.
बिर्याणी आणले.
मेजवानी चालू केली.
चिकन बिर्याणी आणले.
चिकन बिर्याणी आणलंय. शिवानीने पाण्याची बाटली आणली. ही जागा करतोय.
मिनी स्टूल आणले.
ही स्टूल आणलाय वहिनी. ही व्हिडिओ शोधताय.
काय म्हणते?
यो बघ, सावकार बसलाय.
काय करणार माहिती नाही.
यो सावकार बसलाय.
सावकार.
सावकार तलवार.
आणि इथं मॅच चालू आहे.
खपली मॅच.
मॅच खपली. जीटी जीटी हारली ना? जीटी हारली.
जीटी हारली, आर आर जिंकली.
ए दिल्ली जिंकली.
बघा गाईस शालीमारची बिर्याणी. आमच्या नानीच्या हातची.
नानीच्या अशी
ही बाई टेस्ट करते, पहिला टेस्ट.
नानीच्या अशी बिर्याणी.
जोरात जोरात. कशी लागते? एकदम भारी.
तुम्ही पण या खायला.
जाम भारी, मी उठणारच नाही. स्क्रीन रेकॉर्डिंग कर, स्क्रीन रेकॉर्डिंग कर.
हा.
नाही तर मला रील पाठव.
रस्ता तिथे कोण
ए बाई ना.
मला पाठव.
नाही, याला मटन पण बनवलंय. मटन देते का तुला? भाकर आणू का मग?
हा, चालेल बाबा.
ए तुम्हाला लागला तर घ्यायला इथे ठेवले. हा ग्लास घ्या पाणी.
घास बी दाखवतो. काय सगळं त्याला दाखवलं पाहिजे.
कोपरे
दाखव बाबा, हिला दाखव पहिला. ए बहिणीचा
एक नंबर, एक नंबर.
ए जरा शांत बसा.
शिवानी बघा, शिवानी. ही बघा. रात व्हायली, रात व्हायली, जत्रा खपली, 12 वाजला तरी मेकअप नाही खपला. चला आणि bye, good night, bye bye.
Guys full enjoy केला आम्ही तो दिवस जत्रेचा, फुल मजा. आता आम्ही चाललो झोपायला सगळी जण. हे बघ पब्लिक सगळी जेवून बिवून फुल
दमलो,
फुल दमलो. चला bye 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 bye, good night. तुला बोलायचं आहे?
Guys like share and subscribe करो.
Bye bye.